काही टेन्शन घेऊ नको. आणि हो, मला सासू म्हणून नाही, मैत्रीण म्हणून समज. हं?
अहो मैत्रीणच आहात हो तुम्ही माझी.
मग मैत्रीण आहे ना.
हो.
आई गो, सगळे हातपाय दुखतायत, पण कोणी दाबून देईल तर शपथ. ह्या आजकालच्या सुना. आमच्या वेळेला आमच्या सासांच्या आम्ही रात्रंदिवस हातपाय दाबायचो, सगळं बसल्या जागेवर असायचं बघा आमच्या सासूला. आणि आत्ताच्या या सुना प्रगती झाली म्हणे. कशाला पाहिजे अशी प्रगती? बाहेर खड्ड्यात नेऊन गाडली पाहिजे अशी प्रगती. मोना, हे मोना,
काय आई? बोला.
आवरले का तुझे काम?
हो आवरलेत.
धुणं भांडे सगळं, स्वयंपाक?
हो झालंय. झालंय, काही काळजी करू नका.
बस मग जरा माझे ना हातपाय दाबून दे, खूप दुखतायत गो.
बर तुम्ही पडा थोडस, म्हणजे पाय दाबून देते मी.
हा, एवढं हळूहळू ग, जरा जोरात दाब. अगो इतकं जोरात, थोडं हळू दाब, गुडघे बी दाब, लय दुखून राहिलेत बघ.
ऐका.
काय ग, काय झालं?
काय नाही हो आई, जरा कणकणी भरलीये.
हम्म, हातपाय दाबायला लावले ना माझे, दुखलंच असेल तुझं काहीतरी.
तसं नाही हो आई, खरंच अंग दुखतंय माझं.
हम्म, बरं जा, आराम करतो,
पण तुमचे पाय दुखतायत ना?
बघते मी माझं, जा कर आराम जा.
बर ऐक. आई तुम्ही?
अगं झोप झोप, थकलीस ना, झोप.
अहो
पाय दुखतायत तुझे, मी दाबून देते, झोप थोडा वेळ.
नको आई, काही गरज नाहीये. मी पडली की बरी होईल थोड्या वेळाने.
अगं नाही, थोडंसं दाबून देते, बरं वाटेल तुला लवकर. हं? खूप कामं पडतात ना तुला, थकायला होतं.
एक बाई माणूसच एक बाई माणसाचं दुःख जाणू शकते. मला कळतं हां. खूप कामं करावे लागतं, दिवसभर उभं राहावं लागतं. खरंच पाय दुखत असतील तुझे. हं? कर आराम कर तू, मी आज तुझे पाय दाबते.
अहो नका हो आई.
अगं झोप, कर आराम. बरं डॉक्टरकडे चलतेस का?
नाही नको, मी थोडा वेळ पडली ना की बरं वाटेल मला.
अगं काय पडली की तुला खरंच पाय दुखत असतील ना तर आपण डॉक्टरकडे जाऊ ना.
नाही नाही नको.
हं?
तुम्हाला बरं वाटतंय का?
अरे हो, मला खरंच बरं वाटतंय. मी तरी काय ग, बसल्या बसल्या माझे हात पाय दुखतात. तुला कामं करावं लागतात ना. हं? आज खरंच झोप, काही टेन्शन घेऊ नको. आणि हो, मला सासू म्हणून नाही, मैत्रीण म्हणून समज. हं?
अहो मैत्रीणच आहात हो तुम्ही माझी.
मग मैत्रीण आहे ना, मग मैत्रीण दाबू शकते ना मैत्रिणीचे पाय.
हो.
हं? असं समज आणि मस्त आराम कर. बरं काही खायला बनवू का तुला?
हो आई नको.
अगं खरंच काही वाटत असेल तर सांग, मी बनवते छानसं काही गरम गरम.
हो हो, वाटलं तर मी सांगेल तुम्हाला तसं.
हं? नक्की ना?
हो.
हं? बरं आता कर, थोडा वेळ आराम कर, मी तुझे पाय दाबते. हं? कर आराम कर. आणि खरंच काही दुखलं तर सांग हं.
हो हो हो.
हं? कधीतरी सुनाची मैत्रीण होऊन बघा.
खूप छान वाटतं. आमची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा
हं. आणि शेअर कमेंट करायला विसरू नका आणि star marathi ला फॉलो करा.
आणि लाईकही करा. <laughs> Thank you.